केलं का? गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून गणेश कॉलनी आणि शरयू पार्क या परिसर परिसरामध्ये ड्रे ड्रेनेजची लाईन चॉकअप आहे आणि अ, नाशिक महानगरपालिकेच्या कर्म कर्मचाऱ्यांना अनेक वेळा तक्रारी करून पण अ, काम चालू आहे, उद्या करतो, आज करतो, अजून त्यांच्या नि- अ, काम काही पूर्ण झालेलं नाही. शेजारी कृष्ण मंदिर असल्यामुळे त्या भागामध्ये एक एकरचा प्लॉट आहे, त्या पूर्ण प्लॉट हा त्या गटारीच्या पाण्याने भरलेला आहे. जर नाशिक महानगरपालिका वर्षाला एका प्रभागाला जर पन्नास लाख रुपये एक प्र प्र प्रभागाला देते, तर शहरामध्ये असे एकतीस प्रभाग आहे. एकतीस प्रभागामध्ये पंधरा कोटी पन्नास लाख रुपये इतका टेंडर काढलं जातं. जर जर हे ठेकेदार कामच करत नसेल तर या ठेकेदारांचा काय उपयोग आहे? आणि लोकांच्या जीवाशी खेळणं हे हे चुकीचं आहे ना. आरोग्य विभाग याच्याकडे लक्ष देणार का नाही? जर याच्याकडे लक्ष न दिल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.